विरोधकांनी ईव्हीएम, मतदान आकडेवारी यावर शंका घेण्यापेक्षा जनादेशाचा सन्मान करत आत्मपरीक्षण करावं, राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांचा सल्ला. निवडणुकीच्या अपयशासाठी संवैधानिक संस्थांना दोष देणं राजद्रोह असल्याचं सांगत निवडणुकीत शहरी नक्षलवादी संघटनांची मदत घेतल्याचा फडणवीस यांचा विरोधकांवर आरोप. मोठा जनादेश ही मोठी जबाबदारी असून राज्याला कायम सर्व क्षेत्रात अग्रेसर ठेवणार, महाराष्ट्र आता थांबणार नाही, मुख्यमंत्री. विकसित भारताला महाराष्ट्राची भक्कम जोड देत तिप्पट वेगाने गतिमान आणि लोकाभिमुख कारभार करू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानपरिषदेत ग्वाही. विधानपरिषदेचे सभापती म्हणून भाजपच्या प्राध्यापक राम शिंदे यांची एकमताने निवड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कथित अवमानाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आरोप प्रत्यारोप, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. डॉक्टर आंबेडकर यांचा काँग्रेसकडून अपमान झाल्याचा आरोप करत भाजपा खासदारांचं संसद परिसरात आंदोलन, तर अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ इंडिया आघाडीचं आंदोलन. आंदोलनादरम्यान भाजपचे दोन खासदार जखमी. राहुल गांधी यांचा धक्का लागून जखमी झाल्याचा प्रताप सारंगी यांचा आरोप. भाजपा खासदारांनी अडवणूक केल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. धक्काबुक्की प्रकरणी काँग्रेस आणि भाजपाकडून परस्पर विरोधी पोलीस तक्रारी दाखल. भाजपा खासदार फॅगॉन कोन्याक यांची राहुल गांधींविरोधात गैरवर्तन केल्याची सभापतींकडे तक्रार. आणि जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यातल्या कद्दर इथल्या चकमकीत पाच दहशतवादी ठार.